नमस्कार, मी विनया मडके. कवितेचं शीर्षक आहे सर्वत्र तू. कुठूनशी आली वाऱ्याची मंद एक झुळूक, कुठूनशी आली वाऱ्याची मंद एक झुळूक, दाखविली तिने तुझी रूपे अनेक. युगे अनेक सरली जरी, युगे अनेक सरली जरी, सरणार तशी ती पुढेही तरी. किमया तुझ्या कर्तृत्वाची नेहमीच दिसते ग भरजरी. सानपणातील तू शान, सानपणातील तू शान, नि भावंडांचा अभिमान. सासरी जाऊनी होशी दोघरांचा तू सन्मान. जागा बदलली तरी, जागा बदलली तरी, जसे रुजते भाताचे रोप, तुझेही अगदी तसेच असते बघ. चिमुरड्या मुक्तेच्या रूपे, चिमुरड्या मुक्तेच्या रूपे, शिकविला चांगदेवास धडा. ठाम निश्चये उचलला आनंदीने डॉक्टर होण्याचा विडा. अवमाननी कष्ट सोशित, अवमाननी कष्ट सोशित, झालीस तू आवली. पण तुकोबांच्या जीवनी असशी मायेची सावली. विनम्र होऊनी बनलीस, विनम्र होऊनी बनलीस, अक्षरे सावित्रीच्या रूपे. तव स्पर्शाने साक्षर असे हे जीवन झाले सोपे. पुराणकालापासून विद्वत्तेने, पुराणकालापासून विद्वत्तेने, गाजविल्यास तू सभा. अनवीरतेच्या घोड्यावर बैसून घडविलास तू शिवबा. तू स्वयंसिद्धा, तू ममता, तू स्वयंसिद्धा, तू ममता, तू तर आहेस मनामनाची कणखरता. तू वात्सल्य, तू प्रेम, तू सुंदरता, प्रसंगी निडरपणे दाखवतेस ग कठोरता. अंतर तुझे हे असे अतिसुंदर, अंतर तुझे हे असे अतिसुंदर, धैर्य शौर्य नि उत्साहाचे माहेरघर. अंतराळाचा वेध असो वा समुद्राचा तळ, अंतराळाचा वेध असो वा समुद्राचा तळ, सगळीकडे तुझा असे गो समर्थ हा वावर. असंख्य रूपे ही तुझी, असंख्य रूपे ही तुझी, बघताना हरपले ग मी भान. कुजबुजली कानी झुळूक, दे निरोप सख्यांना माझा हा छान. लावा हृदयात सख्यांनो, लावा हृदयात सख्यांनो, आशेच्या अनंत वाती, अंतापर्यंत तेवत राहील तुमची ही थोर महती, तुमची ही थोर महती. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.